ओबीसीचा बुलंद आवाज शरद पवार, शरद पवार. अरे ओबीसीचा बुलंद आवाज शरद पवार, शरद पवार. अरे ओबीसीचा बुलंद आवाज शरद पवार, शरद पवार. अरे देश का नेता कैसा हो? शरद पवार कैसा हो? अरे देश का नेता कैसा हो? शरद पवार कैसा हो? देश का नेता कैसा हो? शरद पवार कैसा हो? अरे ओबीसी का बुलंद आवाज.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मंडळ यात्रा नागपूरहून सुरू झाली. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांनी यात्रा रथाला हिरवा झेंडा दाखवला. या दरम्यान राष्ट्रवादीचे सर्व प्रमुख नेते आणि कार्यकर्ते उपस्थित होते. विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीला दारुण पराभवाचा सामना करावा लागला. त्याचवेळी पक्षाचा मुख्य मतदार मानला जाणारा ओबीसी वर्गही पक्षापासून दूर गेला. त्यामुळे पक्षातील अनेक बलाढ्य नेत्यांना निवडणुकीत पराभवाचा सामना करावा लागला. पक्षाला पुनर्जीवित करण्यासाठी आणि ओबीसी समुदायाला पुन्हा पक्षात आणण्यासाठी राष्ट्रवादीने राज्यस्तरीय मंडल यात्रा काढली आहे. ही यात्रा आज शनिवारी नागपूरहून सुरू झाली. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांनी रथाला हिरवी झेंडी दाखवली. रथ सुरू होण्यापूर्वी पवारांनी वेरायटी चौकात आयोजित सभेला संबोधित केले आणि कार्यकर्त्यांना एकजूट राहून आगामी निवडणुका जिंकण्याचा मंत्र दिला. यावेळी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे, आमदार रोहित पवार, जितेंद्र आव्हाड, माजी मंत्री अनिल देशमुख आणि इतर प्रमुख नेते उपस्थित होते.
नाही, मीच नाही, माझ्यासारखे असे अनेक उमेदवार आहेत ज्यांनी लोकसभा किंवा विधानसभा कॉन्टेस्ट केली. अशा अनेक लोकांना आमच्या इथले पेठे, दुनेश्वरजी पेठे, आता काल मी त्यांच्यासोबत होतो तर त्यांनी मला सांगितलं की आम्हाला 2 करोड रुपयाची ऑफर आली होती आणि आम्हाला त्यांनी क्लिअर कट सांगितलं होतं की मार्जिन आम्ही तुम्हाला देऊ की तुम्ही इतक्या ते इतक्या मार्जिनमध्ये निवडून याल, पण तो 2 CR तुम्हाला द्यावं लागेल. आणि परंतु इतका पैसा आणायचा कुठून? आणि माझ्यासारख्या नाही, अनेक लोकांना आपण पर्सनली जर अनेक विरोधी पक्षातले जे काही नेते आहेत ज्यांनी विधानसभा किंवा लोकसभा कॉन्टेस्ट केली, अशा लोकांना जर आपण विचारलं ते तर सुद्धा तुम्हाला त्यांना आलेले अनुभव तुमच्यासोबत शेअर करतील. ही काही नवीन बाब नाही आहे.
दुनेश्वर पेठे यांना विधानसभेच्या दरम्यान ही ऑफर आली होती, किती लोक आले होते, काय आले होते?
नाही, काल आता मी त्यांच्यासोबत होतो आणि काल असताना त्यांनी मला हे सांगितलं होतं. काल जेव्हा आम्ही प्रवीण कुंटे साहेब जे आमचे प्रदेशचे पदाधिकारी आहेत, त्यांच्या आईंचं निधन झाल्यामुळे पवार साहेब त्यांच्या घरी भेटायला गेले होते, त्यावेळेला आम्ही सोबत त्यांच्या होतो. त्यावेळेला दुनेश्वर पेठेने मला हे सांगितलं होतं की मला सुद्धा 2 करोडचं ऑफर आलं. आणि तेच काय, <laughs> आता अनेक लोकांना आले आहेत, मला सुद्धा आले. मी लोकसभा जेव्हा लढली तेव्हा सुद्धा मला ऑफर आला होता.
नेमके होते एजन्सीचे लोक होते,
पॉलिटिकल लोक होते की रेफरन्सेस काय?
नाही, पॉलिटिकल लोक नव्हते. कोणाच्या तरी मिडिएटरच्या माध्यमातून, कोणातरी मिडिएटरच्या माध्यमातून अप्रूव्ह झालेले लोक होते आणि या मार्गाने जायचंच नव्हतं. ॲडजस्ट करून देणं हे सुद्धा पॉसिबल नसल्यामुळं त्या गोष्टीमध्ये आम्ही काही फार लक्ष दिलं नाही. परंतु ऑफर आले याच्यामध्ये मात्र कुठलेच हे नाही आहे. ऑफर 100% आले, मीच नाही अनेक लोकांना आले.
तुम्हाला काय वाटतं की महायुतीचे आमदार निवडून आले ते या माध्यमातून निवडून येऊ शकतात?
नाही, माझं इतकंच म्हणणं आहे, निवडणूक प्रक्रियेमध्ये काही लोकांचा जरी या प्रक्रियेवर जर आक्षेप असेल तर मला वाटते ती पारदर्शकपणा त्याच्यामध्ये राहत नाही. त्यामुळे माझी इतकी अपेक्षा राहील. ज्या वेळेला भारतीय जनता पक्ष विरोधामध्ये होता त्यावेळेला मोदी साहेबांनी सुद्धा EVMचा विरोध केला आहे, हे आपण सर्व लोक जाणतो. ज्यावेळेला मोदी साहेब अपोजिशनमध्ये होते त्यावेळेला त्यांनी EVMचा विरोध केलेला आहे. आज जेव्हा पत्रकारांनी मला विचारलं मी निवडून आल्यानंतर की आता तुम्ही निवडून आले, तुमचं EVMच्या बद्दल मत काय आहे, तेव्हा सुद्धा मी हेच बोललो ना की मी निवडून आलो.